संपूर्ण महाराष्ट्रात राज ठाकरे हा एकच असा भाऊ आहे जो आपल्या दुश्मनांपेक्षा आपल्या भावाची वाट कशी लावता येईल याचा विचार करत असतो. आपल्या भावाच्या दुश्मनासोबत मैत्री करणारा राज ठाकरे पहिला व्यक्ती आहे. राज ठाकरेंनी मनसे पक्ष फक्त उद्धव ठाकरेंचे उमेदवार पाडायला काढला आहे का? मनसे पक्ष स्थापन झाल्यापासून मनसेचे उमेदवार फक्त उद्धव ठाकरेंच्या विरोधात उभे असतात. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा मनसे फक्त उद्धव ठाकरेंच्या विरोधात उमेदवार देणार, बाकीच्या ठिकाणी भाजपला बिनशर्त पाठिंबा देणार असंच दिसतंय.
महाराष्ट्रामध्ये बिनशर्त पाठिंबा याच्या घवघवीत अपयशानंतर, बिनशर्त पाठिंबा याच्या घवघवीत अपयशानंतर मनसे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातला आपला पहिला दौरा सुरू केला. हा दौरा आहे मराठवाड्यामध्ये, आपण सर्वजण पाहताय. हा दौरा होता 8 दिवसांचा नियोजित. किती दिवसांचा? 8 दिवसांचा नियोजित दौरा होता. आता हा दौरा 6 दिवसांमध्ये आटोपता घेण्यात येणार आहे. 8 दिवसांचे 6 दिवस का झाले आणि याचा मराठा आंदोलनाशी किंवा आंदोलकांशी झालेल्या त्या वादावादीचा काही संबंध आहे का? मराठा आंदोलकांनी ज्या प्रकारे धाराशिवमध्ये यांना काही प्रश्न विचारले आणि त्यानंतर जरांगे पाटलांचा मराठवाडा दौरा, या दोनही गोष्टींचा याच्याशी काही संबंध आहे का? 8 दिवसांचे 6 दिवस का झाले मला माहित नाही. आता तुम्ही विचार करा, मी मगाशी सुरुवात ज्या वाक्याने केली की बिनशर्त पाठिंब्याच्या घवघवीत अपयशानंतर, कारण बिनशर्त पाठिंबा देऊ केला तरी देखील महाराष्ट्रामध्ये काहीच फरक पडला नाही, काहीच फरक पडला नाही. त्यानंतर खरं तर या व्यक्तीने ज्या प्रकारे अमित शहांची भेट घेतली त्यानंतर कमीत कमी 1-2 जागा लोकसभेच्या देखील पदरात पडतील अशी मीडियामध्ये चर्चा चालू होती. आतमध्ये काय झालं ह्यांचं हेच सांगू शकतात, पण लोकसभेमध्ये एकही जागा मिळाली नाही, एकही जागा मनसेने लढवली नाही, सगळीकडे बिनशर्त पाठिंबे. बरं, पाठिंबा दिल्यानंतर स्टार प्रचारक म्हणून यांनी प्रचार देखील केला. खरं तर नारायण राणेचं यश असेल याच्यामध्ये कुठेतरी 4 आणि 8 आण्याची किंमत यांना देखील जाते. आता मला तुम्हाला एक गोष्ट महत्वाची सांगायची, तुम्हाला तुमचं लक्ष एका गोष्टीकडे वेधून घ्यायचंय. बघा बरं कुठे काही जुळतंय का? मराठा आरक्षण आंदोलन ज्या मराठवाड्यात विशेषतः उग्र स्वरूप घेतंय तिथेच राज ठाकरेंचा दौरा कशासाठी? कुणी आखला हा दौरा? का आग्रह होता मराठवाड्यासाठीच? पण मराठा या विषयाला हात घालायची मुळात गरज काय होती? तुमच्याच्याने काही होऊ शकत नाही, तुमच्याच्याने विषय सोडवला जाऊ शकत नाही, बरोबर? मग आपण नसत्या गोष्टी अंगावर घेण्याची गरज काय होती? मी मगाशी तुम्हाला म्हणालो मराठवाडा का निवडला गेला याचं कारण लक्षात घ्या. भारतीय जनता पक्ष सर्वात जास्त जिथे पोळला गेलेला आहे, पोळला, भाजला म्हणा तुम्ही, भारतीय जनता पक्ष सर्वात जास्त जिथे पोळला गेला तो आहे मराठवाडा.
मग त्याच्यामध्ये बीड असेल, त्याच्यामध्ये जालना असेल, अनेक जागा, विशेषतः उत्तर महाराष्ट्रातलं पण तुम्ही घ्या, दिंडोरी असेल, नाशिक असेल, शिर्डी असेल, सगळीकडे भारतीय जनता पक्ष हा पोळला गेला. एक छत्रपती संभाजीनगरचा अपवाद वगळला तर भारतीय जनता पक्ष हा सगळीकडे पोळला गेला, अख्ख्या सबंध मराठवाड्यामध्ये. मग तुम्ही मला सांगा, अगदी सोलापूरही घ्या ना, सोलापूर तरी कुठे सुटलाय? या भारतीय जनता पक्षाला कुठेतरी नवसंजीवनी देण्याची कामं आपण करत आहात का? कारण शेवटी जर तुमचे पाठिंबे हे बिनशर्तच राहणार असतील तर आणखी महत्वाच्या गोष्टी पुढे आहेत बरं का, संपूर्णपणे हा व्हिडिओ पहा तुम्ही. तुमचे पाठिंबे जर बिनशर्तच राहणार असतील तर मराठवाड्यामध्ये कुणाला मजबूत करण्यासाठी फिरताय? आणि जिथे मराठा आरक्षणामुळे, मराठा आरक्षण आंदोलनामुळे विशेष फटका ह्यांना बसलेला आहे, अशाच ठिकाणी आपण जागा निवडलेल्या आहेत, अशाच जागा. मला आजवरचा मनसेचा इतिहास चांगलाच आठवतो. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असाल, 2009 ची लोकसभा असेल, त्याच्या अगोदर मला वाटतं 9ची पहिली लोकसभा यांनी लढवली, त्यानंतर 14ची लोकसभा लढवली. जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार उभे राहतात तिथेच फक्त उमेदवार द्यायचा. आता हे भले कितीही विरोधात भारतीय जनता पक्षाच्या बोलतील, पण ह्यांचं कसं असतं, निवडणूक आली की भारतीय जनता पक्षाच्या बाजूने, निवडणूक संपली की विरोधामध्ये. तुम्ही पहा, यांनी मागच्या वेळेस 2014 मध्ये, जसं मला 14 की 9 मध्ये, पण त्यांनी 10 उमेदवार दिले होते आणि यांचे 10च्या 10 उमेदवार लोकसभेचं मी म्हणतोय हे शिवसेनेच्या उमेदवारांच्या विरोधात. जिथे कुठे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार तिथे उमेदवार नाही, जिथे शिवसेनेचा उमेदवार उभा राहणार तिथे यांचा उमेदवार उभा राहणार, ही यांची चाल. यांनी 2 जागा जाहीर केल्या. 2 जागा कुठल्या? एक शिवडीची, मुंबईतून शिवडीची, जिथे बाळा नांदगावकर, जिथे शिवसेनेचे विद्यमान अजय चौधरी साहेब, शिवसेनेचे गटनेते अजय चौधरी हे तिथे विद्यमान आमदार आहेत, तिथे बाळा नांदगावकरांची उमेदवारी घोषित. दुसरी जागा पंढरपूर मंगळवेढा सोलापुरातनं, इथे मला वाटतं दिलीप धोत्रे यांची उमेदवारी घोषित. मला खरं तर दिलीप धोत्रेंना तो धक्का पचवायची ती एक शक्ती येवो अशीच देवाचरणी प्रार्थना करायची आहे. कारण अशीच प्रार्थना आम्ही ज्यावेळेस मुंबई पदवीधरमध्ये तुम्ही पाहिलं असाल त्यांनी उमेदवारी जाहीर केली, तिथे देखील त्यांना त्यांचा उमेदवार मागे घ्यावा लागला होता. दिलीप धोत्रेंनी लागलीच आपल्या त्यांच्या मनात उकळ्या फुटल्या असतील, त्यांनी देवासमोर साखर ठेवली असेल, पण दिलीप धोत्रे थोडंसं दमाने घ्या. भाजपचे अवताडे तिथे मला वाटतं भाजपचे अवताडे आमदार विद्यमान तिथे असताना तुम्हाला तिथे लढायला मिळेल? ह्या जन्मात तरी शक्य नाही. अवताडेंच्या विरोधात धोत्रे साहेब तुम्ही उभे राहणार? आणि बरं तुम्ही म्हणाल आमच्या पक्षप्रमुखांनी, पक्षाध्यक्षांनी हा निर्णय घेतलेला आहे. असाच निर्णय तिकडे ठाण्यामध्ये किंवा कोकण पदवीधरमध्ये देखील झाला होता, जिथे निरंजन डावखरेंच्या विरोधात तुम्ही उमेदवार दिला होता. काय झालं त्याचं? काहीच नाही. शेवटी उमेदवारी मागे आणि निरंजन डावखरेचा प्रचार करायला त्याच उमेदवाराला उतरवलं होतं. हे काही जास्त जुने दिवस नाहीयेत, पण तुम्ही पहा, शिवडीमध्ये मात्र ह्यांचा उमेदवार हे उभा करणार का? तर तिथे शिवसेनेची जागा आहे. शिवसेनेचा उमेदवार कशा प्रकारे अडचणीत येईल आणि कशा प्रकारे कमळीचा उमेदवार निवडून येईल याची मात्र आम्ही इमाने इतबारे सोय करून ठेवू. हे कुठेही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकही उमेदवार देणार नाही. जिथे जिथे शिवसेनेचे आमदार उभे राहतील तिथे तिथे यांच्या उमेदवारांना, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मदत होण्यासाठी जे जे काही शक्य होईल ते ते मात्र ह्यांच्याकडनं नक्कीच केलं जाईल. आता हे महाराष्ट्रातले पाठिंबे आता कुणाचा चेहरा सांगतायत, केंद्रात नरेंद्र मोदी इथे फक्त चेहरा कुणाचा सांगतायत तेवढंच आता आपल्याला पाहायचंय. आणि हे स्वतः मनसेच्या अनेक कार्यकर्त्यांना देखील माहिती आहे की या भूमिका बदलत राहतात, भूमिकांवर ते ठाम राहत नाहीत. दिलेला उमेदवार हा आपण खरंच आहोत का, ते जोपर्यंत शेवटी फॉर्म भरत नाही तोपर्यंत त्याला देखील खात्री नसते की खरंच आपल्याला सांगितलं गेलंय की तू उमेदवार आहेस, पण खरंच शेवटपर्यंत तू उमेदवार राहणार आहेस का, हे तो उमेदवार देखील 100% सांगू शकत नाही. इतकी घाणेरडी परिस्थिती आहे. असो, जे काही असेल, शेवटी ठाकरे हा ब्रँड आहे, महाराष्ट्राचा ब्रँड आहे आणि हा ठाकरे हा ब्रँड महाराष्ट्रात कायम राहावा ही आमची देखील आणि मनसैनिकांची देखील मनापासून इच्छा आहे. हे महाराष्ट्राचे ब्रँड कायम महाराष्ट्रामध्ये धगधगत राहावेत आणि ह्यांची किंमत त्या दिल्ली दरबारी कधीही कमी होऊ नये, हीच आम्हा सर्व सर्व शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, सर्वांची हीच इच्छा आहे. पण ह्यांनी वाढावं, ह्यांनी ह्या कमळांनी वाढू नये, ह्या कमळांनी वाढू नये महाराष्ट्रामध्ये. हे गलिच्छ कमळ आहे, ह्या कमळांनी कधीही या महाराष्ट्रात वाढू नये, आमची तर हीच इच्छा आहे. मनसैनिकांनी देखील जर ऐकत असतील तर नक्कीच व्यक्त व्हावं कमेंटमध्ये, तुमची काय इच्छा आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.